40,000 लोक 29 तारखेला जरांगेंसोबत आले. त्याचबरोबर 5,000 वाहनं ही वेगवेगळ्या ठिकाणी पार्क करण्यात आलेली होती असं म्हणण्यात आलेलं आहे. कोणत्या नियमांचं पालन करण्यात आलेलं नाहीये, कुठल्या नियमांचा भंग करण्यात आलेला आहे ते सुद्धा इथे सांगण्यात आलेलं आहे. इकडे जर आपण बघितलं तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की जाहीर सभा, आंदोलन किंवा मिरवणूक यांचे काही नियम असतात. आता हे नियम कुठले आहेत तर त्यांनी असं सांगितलेलं आहे की आंदोलनात सहभागी झालेली कोणतीही व्यक्ती आत्मदहनाचा प्रयत्न करणार नाही किंवा आत्महत्या करण्याचा प्रयत्न करणार नाही किंवा उपोषण करणार नाही. आपण स्वतः 29 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून 10 वाजून 55 मिनिटांपासून आमरण उपोषण सुरू केलं. त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुमचं हे जे उपोषण आहे तेच नियमांचा भंग करणार आहे. पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपल्या आंदोलनातील एक आंदोलक ज्याचं नाव आहे तानाजी बालाजीराव पाटील, त्यांचं वय आहे 37 वर्ष, जे की नांदेडचे राहणारे आहेत. 29 तारखेला 3 वाजता दुपारी आंदोलनस्थळी आझाद मैदानावर त्यांनी काय केलं तर अंगावर रॉकेल ओतण्याचा प्रयत्न केला. रॉकेल हा ज्वलनशील पदार्थ आहे आणि हा पदार्थ अंगावर ओतून त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. आणि हे जर आपण बघितलं तर हे नियम क्रमांक 10 ड चा भंग करणार आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आता त्यांनी अनेक पुढे नियम दिलेले आहेत कशा प्रकारे आझाद मैदानावर 29 तारखेपासून नियमांचा भंग झालेला आहे हे या नोटीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की कोणत्याही आंदोलनास एकाच वेळी एकाच दिवसाची परवानगी देण्यात येईल व शनिवार, रविवार इतर शासकीय किंवा सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी कोणतीही परवानगी देण्यात येणार नाही. त्या अनुषंगाने आपणास देण्यात आलेली परवानगी जर तुम्ही बघितलं तर 29 तारखेला म्हणजे 29 तारखेपर्यंत ही 6 वाजेपर्यंत होती संध्याकाळी, पण तुम्ही त्याच्या पुढे सुद्धा आंदोलन सुरू ठेवलं. तुम्ही 6 वाजताच ते आंदोलन स्थगित करणं अपेक्षित होतं असं यामध्ये यांनी म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की तुम्ही हे सगळं काही नाही केलं आणि असं न करता तुमचं आंदोलन हे 1 तारखेपर्यंत तुम्ही सुरूच ठेवलेलं होतं. पुढे जर आपण बघितलं तर पुढे असं म्हणण्यात आलेलं आहे की 30 आपल्या आंदोलन कालावधीतील दिनांक 30/8/2025 व 31/8/2025 हे 2 दिवस अनुक्रमे शनिवार व रविवार होते. म्हणजे सुट्टीच्या दिवशी जर तुम्ही बघितलं तर आंदोलन करता येणार नाही असं ते म्हटलेलं आहे. आणि तुम्ही त्या दिवशी आंदोलन केलं, 29 तारखेला तुम्ही 6 वाजता आंदोलन स्थगित करणं अपेक्षित होतं, पण तुम्ही तसं नाही केलं, त्यामुळे तुम्ही आंदोलनाचा भंग केलेला आहे असं यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आता पुढे त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे, इकडे जर तुम्ही बघितलं तर सगळ्यात महत्वाचं आहे, आंदोलनात लहान मुले, गरोदर स्त्रिया व वृद्ध व्यक्तींना सहभागी केलं जाणार नाही याची दक्षता घेण्याबाबत सूचित करण्यात आलेलं होतं. म्हणजे जेव्हा तुम्ही परवानगी मागितलेली होती हायकोर्टाची तेव्हा तुम्हाला हे सगळे नियम आम्ही सांगितलेले होते असं यांनी म्हटलेलं आहे. तरी सुद्धा तुमच्या आंदोलनामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक सहभागी करण्यात आलेले होते. आपणच जेव्हा ग्राउंडवर गेलेलो होतो तेव्हा जेव्हा मी रिएक्शन घेतल्या तेव्हा एक आजी होत्या, त्या 60 वर्षांच्या होत्या. म्हणजे अनेक ज्येष्ठ नागरिक त्या आंदोलनामध्ये होते, अनेक स्त्रिया होत्या. आणि यांनी असं म्हटलेलं आहे की पुढे बघा, त्यातील आंदोलन स्थळे आझाद मैदान येथे एक ज्येष्ठ नागरिक ज्यांचं नाव होतं शिवाजी तुकाराम कुमरे, ज्यांचं वय किती होतं तर 27 वर्ष, त्यांनी असं म्हटलं की आरक्षण दिलं नाही तर मी गळफास लावून माझा जीव संपवेल, म्हणजेच एकूणच काय तर मी आत्महत्या करेल, जीवन संपवेल असं म्हटलेलं आहे. आता सदर बाबत आझाद मैदान पोलीस ठाणे येथे नोंद घेण्यात आलेली आहे. नमूद व्यक्ती ही ज्येष्ठ नागरिक असून त्यांना इतर ज्येष्ठ नागरिकांना आंदोलनात सहभागी तुम्ही केलेलं होतं, त्यामुळे तुम्ही या सुद्धा नियमाचा भंग केलेला आहे, जो की नियम क्रमांक 4 ग आहे आणि त्याचा सुद्धा तुम्ही भंग केलेला आहे. पुढे त्यांनी आणखीन एक नियम सांगितलेला आहे आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे ते सुद्धा पहा. आपल्या आंदोलनातील ठराविक वाहनांना परवानगी देण्यात आलेली असून वाहतूक पोलिसांशी विचार विनिमय करून आपल्या वाहनांनी मुंबईत प्रवेश केल्यानंतर ते ईस्टर्न फ्री वे या मार्गाने वाडी बंदर जंक्शन पर्यंत येतील. पुढे मुख्य आंदोलकांसोबत फक्त 5 वाहने आझाद मैदान येथे येतील व इतर वाहने ही वाडी बंदर येथून पोलिसांनी निर्देशित केलेल्या शिवडी शेड व कॉटन ग्रीन परिसरातील नियोजित ठिकाणी पार्किंग करण्यात नेण्यात येतील. आपणास दिलेल्या परवानगी पत्रात असे विवक्षित निर्देश आपणास देण्यात आलेले असताना देखील आपण दक्षिण मुंबईतील आझाद मैदान व उपरोक्त नमूद परिसरामध्ये 5000 वाहने आणून सर्व मुख्य मार्ग व चौका चौकात सदर वाहने पार्क करून वाहतूक कोंडी केली. एक व्हिडिओ मीच केलेला होता शनिवारच्या दिवशी, जिथे CSMT परिसरामध्ये जर आपण बघितलं तर किती लांबच लांब रांगा होत्या हे आपण दाखवलेलं होतं. कारण मध्येच जे आंदोलक आहेत CSMT समोर BMCच्या या सगळ्या परिसरामध्ये आंदोलक जे ठिय्या मांडून बसलेले होते, चक्काजाम करून बसलेले होते आणि यामुळे जी समोर जाणारी वाहने आहेत, ज्यांना पुढे जायचं आहे त्या वाहनांना 2-2 तास तिथे तात्काळात बसावं लागलेलं होतं. आणि यांनी असं म्हटलेलं आहे या नोटीसमध्ये सुद्धा की तुमच्या आंदोलनामुळे परवानगी नसताना सुद्धा फक्त 5 वाहनांची परवानगी होती जी पुढे आझाद मैदानात जातील, पण एकूण 5000 वाहनं तिकडे आझाद मैदानात आली आणि वेगवेगळ्या ठिकाणी पार्क करण्यात आली आणि त्या वाहनांमुळे जे मुंबईकर आहेत त्यांना त्रास सहन करावा लागला, त्यांना पुढे जाता नाही आलं असं इथेही सांगण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही नियम क्रमांक 5 चा भंग केलेला आहे. पुढचं जर तुम्ही बघितलं तर आता त्यांनी आणखीन एक नियम सांगितलेला आहे, ते बघा, आंदोलकांची कमाल संख्या हा सगळ्यात महत्वाचा नियम आणि मला वाटतं की हा नियम जेव्हा हायकोर्टाने सुद्धा या नियमाचा उल्लेख केलेला होता. आंदोलकांची कमाल संख्या ही 5000 पर्यंतच ठेवणे बंधनकारक होतं. आझाद मैदानामधील 7000 चौरस मीटर हे क्षेत्र आंदोलनासाठी राखीव ठेवण्यात आलेलं आहे. त्याची क्षमता ही 5000 पर्यंत आंदोलकांनाच सामावून घेण्याएवढी आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की 5000 आंदोलकांचीच आझाद मैदानाची क्षमता आहे तेथे यापेक्षा जास्त आंदोलक आल्यास त्यांना थांबण्यासाठी मैदानामध्ये पर्याप्त जागा उपलब्ध होणार नाही. हे तुम्हाला माहिती होतं, हे तुम्हाला कळवलेलं होतं आणि तरी सुद्धा आझाद मैदान येथे सुरू केलेल्या आंदोलनामध्ये 40,000 आंदोलकांचा समावेश आहे. सदरची बाब पाहता 5,000 पेक्षा जास्त आंदोलक आणून तुम्ही नियम क्रमांक 6चा भंग केलेला आहे. त्यांनी इथे काय सांगितलेलं आहे बघा, 5,000 आंदोलकांची परवानगी होती, 5,000 आंदोलकांपेक्षा जास्त आंदोलक आझाद मैदानावर होते. त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरामध्ये असे सगळे मिळून 40,000 आंदोलक जर बघितले आपण तर या आंदोलकांचा आझाद मैदाना आणि त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये समावेश होता आणि 5,000 पेक्षा जास्त आंदोलक तुम्ही आणलेले आहेत आणि त्यामुळे तुम्ही नियम क्रमांक 6चा भंग केलेला आहे असं या नोटीसमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. आता आणखीन एक महत्वाची बाब यांनी इथे सांगितलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की आझाद मैदानामध्ये तुम्हाला जेव्हा परवानगी देण्यात आलेली होती तेव्हा इतर जे आंदोलक आहेत त्यांनी सुद्धा परवानगी मागितलेली होती. इकडे बघा, मी तुम्हाला वाचून दाखवते. 29 तारखेला आंदोलनासाठी जेव्हा तुम्ही परवानगी मागितलेली होती, आपल्या सदर आंदोलनासाठी आपण अर्ज करण्यापूर्वी, म्हणजे जेव्हा तुम्ही अर्ज केला आंदोलनाचा त्याच्या आधी इतर आंदोलकांनी सुद्धा आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी अर्ज केलेला होता. त्यांचा आंदोलनाचा हक्क अबाधित ठेवण्यासाठी आंदोलकांच्या 5,000 संख्येमध्ये त्यांचा देखील समावेश असेल व त्या आंदोलकांना मैदानातील पुरेशी जागा उपलब्ध करून देणे आपणावर बंधनकारक आहे असे परवानगी पत्रात आपणास सूचित करण्यात आलेले होते. परंतु आपल्याच आंदोलनाने संपूर्ण परिसर व्यापल्याने त्या दिवशी इतर आंदोलकांना परवानगी देता आली नाही. त्यामुळे त्या जे काही आंदोलक होते त्यांचा हक्क आम्हाला बाधित ठेवता आलेला नाहीये. म्हणजेच यांनी असं म्हटलेलं आहे की इतर आंदोलकांना सुद्धा त्या दिवशी आंदोलन करायचं होतं, पण 5,000 पेक्षा जास्त आंदोलक तुमचेच होते आणि त्यामुळे आम्हाला बाकीच्या आंदोलकांना परवानगी देता आलेली नाहीये, त्यांच्या याच्यामुळे आम्हाला इतर आंदोलकांचा हक्क बाधित ठेवता आलेला नाहीये असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की नियम क्रमांक 7 नुसार विनिर्देशित केलेल्या क्षेत्राच्या दिशेने आणि क्षेत्राकडून मोर्चा नेला जाणार नाही असे स्पष्टपणे नमूद केलेले असताना देखील आपल्या आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात CSMT Churchgate ही रेल्वे स्थानकं, त्याचबरोबर BMC मुख्यालय असेल, हुतात्मा चौक असेल, मेट्रो स्टेशन असेल, त्याचबरोबर CSMT junction आणि इतर ठिकाणी मोर्चे नेले, रास्ता रोको केला, अश्लील वर्तन केलं, रस्त्यावर क्रिकेट खेळणं असेल, कबड्डी खेळणं असेल, हे सगळे खेळ तुमच्या आंदोलकांनी खेळले आणि काय केलं तर सार्वजनिक वाहतुकीमध्ये अडथळा आणला असं त्यांचं म्हणणं आहे. पुढे बघा, तसेच त्यांनी काय केलं तर रस्त्यावरील वाहनांचे टपावर ते चढले आणि कपडे काढून त्यांनी विक्षिप्त नाचकाम केल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. रस्त्यावरील सिग्नल पोलवर चढून नारेबाजी त्यांनी केल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे. मुंबई शहरातील बेस्ट उपक्रमातील सिटी बसमध्ये घुसखोरी करून मुंबईतील नागरिकांशी पहिल्या दिवशी आंदोलकांना या विषयांची चर्चा झाली की आंदोलकांना खाण्याची सोय नाहीये, त्यांना व्यवस्थित अन्न नाहीये. पण त्यानंतर आंदोलकांना अन्न यायला लागलं, लांब लांबून लोक त्यांच्या जेवणाची सोय करायला लागले. हे सगळं असताना दुसरीकडे जर आपण बघितलं, CSMTचा परिसर असेल, त्याचबरोबर सगळा आझाद मैदानाचा BMCचा बाहेरचा परिसर असेल, याचबरोबर लोकल ट्रेन असेल, या वाशी नवी मुंबईमध्ये सुद्धा आंदोलक आहेत. इथे जे काही आंदोलक आहेत त्यातल्या काही आंदोलकांनी काय केलं तर कबड्डी खेळणे, खो खो खेळणे, पोलिसांच्या बॅरिकेड सोबत त्यांना खेळणं बळवून खेळणे, याचबरोबर इतर हे सगळे जे अश्लील वर्तन आहे त्यांनी करण्याचा प्रयत्न केला असं या नोटीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले आहेत आणि याचा उल्लेख या नोटीसमध्ये करण्यात आलेला आहे. हे मी वेगळं बोलत नाहीये, नोटीसमध्ये काय सांगितलेलं आहे हे फक्त मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. आता हे सगळं करून यांनी काय केलेलं आहे तर नियमांचा भंग केलेला आहे असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की नियम क्रमांक 8 मध्ये नमूद असल्याप्रमाणे परवानगी घेतल्याशिवाय ध्वनी क्षेपक, सार्वजनिक प्रचार यंत्रणा किंवा गोंगाट करणारी उपकरणं यांचा वापर करता येणार नाही असे आपणास परवानगी पत्राद्वारे सूचित करण्यात आलेले होते. तरी सुद्धा आपण व आपले आंदोलक यांनी अनेक ठिकाणी ध्वनी आता CSMT परिसरामध्ये तुम्ही जर फिरला असाल तर तिथे ना घेतलेली होती का, याची परवानगी तर तुम्ही घेतलेली नव्हती, त्याच्यामुळे तुम्ही हे वाजवून सुद्धा नियमांचा भंग केलेला आहे असं या नोटीसमध्ये म्हटलेलं आहे. पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की आता मी थोडक्यात तुम्हाला सांगते, कारण पुढे आपल्याला लोकमतमध्ये जी सरकारचं मसुदा तयार एक बातमी आलेली आहे, ही बातमी नेमकी काय आहे ते सुद्धा जाणून घ्यायचं आहे आणि या नोटीसवर जरांगेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे महत्वाचे जे काही पॉइंट्स आहेत याच्यातले ते मी तुम्हाला वाचून दाखवलेले आहेत. आणखीन 2-3 महत्वाचे जे काही पॉइंट्स असतील ते मी तुम्हाला वाचून दाखवते आणि त्यानंतर या नोटीसवर जरांगेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ते आपण पाहूयात. आणि दुसरी म्हणजेच काल जी बैठक झालेली होती उपसमितीची, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची, या बैठकीमध्ये नेमकं काय घडलं हे आपण जाणून घेणार आहोत. आता पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की आंदोलनातील सहभागी व्यक्ती ही विनिर्देशित क्षेत्रात कोणतेही अन्न शिजवणार नाही किंवा केर कचरा टाकणार नाही असे महत्वाचे नियम असून देखील आपल्या आंदोलकांनी आझाद मैदान येथे मैदानालगतच्या सार्वजनिक रस्त्यावर व सार्वजनिक त्याचबरोबर खाजगी ठिकाणी अन्न शिजवणं, लघुशंका करणं, त्याचबरोबर अंघोळ करणं हे सगळे प्रकार केलेले आहेत असं सुद्धा याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर आंदोलनामध्ये अनेक ठिकाणी अन्न शिजवलेलं होतं आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे जे अन्न शिजवलेलं होतं वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे CSMT परिसर असेल थोडासा, अशा काही गल्ल्या जर तुम्ही बघितल्या ना त्या ठिकाणी तिथे आंदोलक अन्न शिजवताना दिसले, तर याला सुद्धा परवानगी नव्हती असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यामुळे तुम्ही नियम क्रमांक 11चा भंग केलेला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी पुढे असं म्हटलेलं आहे की आंदोलनात सहभागी झालेली कोणतीही व्यक्ती वाहतूक मार्गावर व पदपथावर जमणार नाही किंवा ती अडवणार नाही. आपल्या आंदोलनातील आंदोलकांनी सोबत आणलेली सुमारे 5000 चारचाकी वाहने ही दक्षिण मुंबईतील आझाद मैदान त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरामध्ये जी आहेत ती पार्क केली असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याच्यामुळे जे मुंबईकर आहेत त्यांच्या वाहनांना पुढे जाता नाही आलं, त्यांच्या वाहनांची अडवणूक झाली असं यांनी सांगितलेलं आहे. आता पुढे जर तुम्ही बघितलं तर त्यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे. पुढे त्यांनी काय म्हटलेलं आहे ते सुद्धा पहा. एकूणच हे सगळे पॉइंट जर तुम्ही बघितले तर त्यांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे 29 तारखेनंतर पासून आझाद मैदानावर जे काही घडलं किंवा आंदोलकांनी जे काही वर्तन केलं, त्यांचं कबड्डी खेळणं असेल किंवा त्यांचं एकूणच सगळं वर्तन असेल, जरांगेंच्या आंदोलकांनी सोबत आणलेली सगळी वाहनं असेल, या सगळ्यांना परवानगी नव्हती. जेव्हा हायकोर्टाने तुम्हाला परवानगी दिलेली होती तेव्हा त्यांनी सगळं सांगितलेलं होतं की तुम्ही कशा प्रकारे वागलं पाहिजे, आंदोलन कशा प्रकारे केलं पाहिजे, हे सगळं सांगून सुद्धा ज्याप्रमाणे नियम आहेत किंवा ज्याप्रमाणे अटी शर्तींचं पालन व्हायला हवं तसं अटी शर्तींचं पालन झालेलं नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर आजच्या दिवशीच जे आहे ते आझाद मैदान खाली करा, रिकामं करा अशी नोटीस पोलिसांनी जरांगेंना दिलेली आहे.